मोठी बातमी आहे, पावसामुळे मुंबईतल्या सगळ्या शाळांना सुट्टी दिलेली आहे. पावसामुळे मुंबईमध्ये सकाळपासून ज्या शाळा भरल्या होत्या ते विद्यार्थी घरी परत आहेत. तर आपल्यासोबत आता गणेश कवडे जोडले गेलेले आहेत, अधिक माहिती देत आहेत गणेश.
मुंबईमध्ये आहे तो मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याच पावसामुळे खरं तर दुपारच्या सत्रातील शाळांना आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना पालकमंत्री आशिष शेलार यांनी आदेश देण्यात आले की या शाळांना सुट्टी देण्यात यावी. त्याचबरोबर सकाळच्या सत्रात जी मुलं शाळेमध्ये आलेले आहेत त्यांना कशी लवकरात लवकर सुखरूप कशा पद्धतीने घरी सोडता येईल यासाठी देखील उपाययोजना करण्यासाठी आयुक्तांना आहे ते थेट आदेश दिलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे दुपारच्या सत्रातील शाळांना आता सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुढच्या 3 ते 4 तासामध्ये असाच पद्धतीचा मुसळधार पाऊस राहणार असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात येत आहे.
नक्कीच धन्यवाद गणेश. आपण पाहू शकतोय कशा प्रकारे मुंबईमध्ये पाणी साचलंय, त्याच्यामुळे शाळांना आता सुट्टी दिलेली आहे. आपण पाहू शकतोय की मुंबईमध्ये सकाळपासून पाऊस कोसळतोय, वेळ भरतीची आहे, त्यामुळे सगळ्या लहान मुलांना अडचण होऊ शकते हा विचार करूनच शाळांना आता सुट्टी दिलेली आहे. सगळी शाळेतली मुलं आता याच पावसातून घरी जात आहेत आणि वाट काढतायत. आपण पाहू शकतोय भरतीची वेळ असल्यामुळे अनेक घरांमध्ये रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. काही वेळातच मुंबई अजून तुंबायला सुरुवात होईल आणि त्यापूर्वीच शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. खरं तर 3 दिवस सलग पाऊस कोसळतोय, 3 दिवस मोठी सुट्टी होती आणि त्यानंतर आता आज सोमवारी सुद्धा सुट्टी दिलेली आहे.